शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता. तो पत्ता करतो गुल हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
दोन नंबर पेट्रोल पंपासून तर पंचमुखीपर्यंत हा अरुंद रोड असल्यामुळे तिथं वाहतुकीची समस्या निर्माण होते.
साधारण या ठिकाणी आता मतमोजणी सुरू होते. मार्ग कसा या ठिकाणी नेमणूक करण्यात का, जाण्याचा मार्ग कसा करण्यात आलेला आहे?
जळगाव नाक्याकडून येणारी एकेरी वाहतूक चालू राहणार आहे, ती फक्त जड वाहतुकीसाठी, ट्रक, बस किंवा मोठी स्कूल बस असेल तर त्याच्यासाठी. जी लहान वाहन आहे, प्रायव्हेट कार, मोटरसायकल वगैरे यांना वळवण्यात येणार आहे. कारण दोन नंबर पेट्रोल पंपासून तर पंचमुखीपर्यंत हा अरुंद रोड असल्यामुळे तिथं वाहतुकीची समस्या निर्माण होते. मग जड वाहतूक आम्ही तिथून सुरू करणार आहे आणि लहान वाहतूक गावात पाठवणार आहे. सहकारनगर, शांतीनगर या मार्गे आम्ही डायव्हर्ट करणार.
सर, साधारण हा मार्ग किती किती वेळ बंद असेल समजा?
सहसा मतमोजणी जोपर्यंत चालू राहील तोपर्यंत चालू राहील, नंतर आम्ही मोकळी करून देऊ, रस्ता पूर्ण मोकळा करून देऊ पूर्ण वाहतुकीसाठी.
नंतर सुरळीत होऊन जाईल. सर, कुठे कुठे बॅरिकेड लावण्यात आलेले आहे?
बॅरिकेड एक शासकीय तंत्रनिकेतन शाळेजवळ आणि एक इथं तहसील ऑफिसजवळ, एक दोन नंबर पेट्रोल पंपजवळ बॅरिकेडिंग करण्यात आलेली आहे.
हां,
आणि ज्या मधल्या कुलकर्णी प्लॉट, सहकारनगर, <clears throat> Saint अलोसिसची मागची बाजू हे रस्ते ब्लॉक करण्यात आलेले आहेत.
शाळा वगैरे काही परिसरात बंद ठेवण्यात आलेले आहे?
नाही, शाळा बंद नाही ठेवल्या आहे, पण शाळेच्या स्कूल बसवाल्यांना सूचना दिल्या आहे की त्यांनी जे सुरक्षित मार्ग आहे, मोठे मार्ग, त्या मार्गाने जावं म्हणून स्कूल बस व्हॅनवाल्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.